अवघ्या 6 वर्षीय परिधीने केला विक्रम, सागरी 12 किलोमीटर अंतर पोहून गाठली मुंबई. उरण फणसवाडी येथील सामान्य कुटुंबातील 6 वर्षीय परिधी प्रमोद घरत या चिमुरडीने नवा विक्रम केला आहे. जगविख्यात बंदर घारापुरी ते मुंबई गेटवे ऑफ इंडिया हे सागरी 12 किलोमीटर अंतर तिने अवघ्या 6 तास 5 मिनिटात पोहून पार केले आहे. परिधी उरण एज्युकेशन स्कूलमध्ये इयत्ता पहिलीमध्ये शिकत असून तिला पोहण्याची आवड आहे. प्रचंड मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर तिने हा विक्रम केला असून परिधीने कोवळ्या वयातच आपले नाव उज्ज्वल केले असल्याची भावना पालकांनी व्यक्त केली आहे. तर परिधीने पुढे जाऊन आणखी मोठ्या विक्रमांना गवसणी घालायची असल्याचे म्हटले आहे. तिच्या या विक्रमाची नोंद घेत उरणचे आमदार महेश बालदी सत्कार करत त्यांनी तिला शुभेच्छा दिल्या. तर तिने केलेल्या विक्रमानंतर तिला शुभेच्छा देण्यासाठी अनेकांनी तिला भेट दिलेली आहे. प्रतिनिधी अमोल कुमार जैन, रायगड.
भारी एकदम, म्हणजे 7 वर्षाची मुलगी. आता पोहोचतोय आपण जवळजवळ मुंबईच्या आसपास आहेत. थोड्याच वेळात आपण गेटवेला पोहोचणार आहोत. बघा तिची पोहण्याची बघा कशी पद्धत आहे, शैली आहे, एकदम भारी. मध्ये पण बघताय, म्हणजे तिला होप्स देण्यासाठी पण भरपूर घरातलेच सगळे स्विमर.
दोन राऊंड बाकी आहेत बस.
बघताय आता टार्गेट जवळ आलाय, तसं तसं परीचा पण होप्स वाढत चाललाय. फक्त काही वेळ राहिलाय, कारण बघताय टार्गेट समोर आपला, समोरच आपला जायचं आहे, समोरच जायचं आहे आपल्याला. इथं गेटवेला आपल्याला पोहोचायचं आहे, थोड्या वेळात पोहोचू. परीचा प्रवास चालू आहे मस्त. आता आजूबाजूला पण दृश्य दिसायला लागले आपल्या मुंबईचे आणि समोरच गेटवे ऑफ इंडिया. आणि परीचा प्रवास थोड्या वेळाचा एका तासामध्ये आता परी पोहोचेल गेटवेला. समोर परीचे पप्पा दिसत आहेत. कंटिन्युअसली 4:45 वाजेपासून डाईव्ह केल्यापासून कंटिन्युअसली पोहते. आता बरोबर वाजले बघताय 7:45 वाजले. तर मागे बघताय परीचा प्रवास, म्हणजे आपल्या आता ती नक्कीच उरणची जलपरी म्हणून ओळखली जाईल याच्यानंतर. तर दादा मला नक्की सांगाल की म्हणजे तुम्ही स्वतः एक चांगले स्विमर आहे असं मी ऐकलंय, तर अंदाजे जर आपण मोठ्या माणसांना किती वेळ लागू शकतो आणि लहान पोरांना किती वेळ लागू शकतो?
त्या मोठ्या व्यक्तीला आणि त्याचा स्पीड असेल तर, मोठा नुसता बोलून नाही चालणार, जर चांगला स्पीड असेल तर हा प्रवास 2.5 तास ते 2.75 तासात होतो. आणि लहान मुलं आहेत त्यांना 3.5-4 तासापासून पुढे.
म्हणजे आपल्या उरणमधून भरपूर लोकांनी हा प्रवास केलेला आहे.
हा, उरणमधून, ऑल ओव्हर इंडियामधून हा प्रवास केलेला आहे. पण हा प्रत्येक वेळेला नवीन चॅलेंज असतो की तोच फ्लो किंवा त्याच स्पीडनी किंवा तोच वातावरण, वेदर असं.
पाणी पण पाण्यावर पण डिपेंड असेल ना?
हो.
पाणी कसं आहे त्याच्यावर पण डिपेंड असेल.
हो.
धन्यवाद दादा. पण तुम्ही बघत असाल तिच्या स्ट्रोकवर तर तो कायम तसाच आहे. म्हणजे जेव्हा तिने डाईव्ह केली घारापुरीला तेव्हापासून तर आतापर्यंत तिची तो स्ट्रोक, तो पोहण्याचा स्ट्रोक तो कायम आहे. आता जवळजवळ विचार करा तुम्ही, 4:45 पासून 8 वाजले.
एक्सरसाइज करतात आहेत बघा या साईडला सगळे परीला. थोडासा अंतर राहिला आपल्या हे बघा, समोरच गेटवे ऑफ इंडिया.
येऊ बघा, याला भुगवलाय
फुगवलाय मग तो
बघा.
फुगवलेला डायरेक्ट टाकल्या पाण्यात.
चला आता अजून आहे थोडासा वेळ, कारण पाण्याचा थोडासा प्रश्न होता. पाणी फिरतंय चारी बाजूला, त्याच्यामुळे थोडासा लेट होत आहे. पण बघू शकते 7 वर्षाची मुलगी घारापुरीला उडी टाकली तिने बरोबर 4:40 ला आणि आता गेटवेच्या समोर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.